नमस्कार, Cherry motions यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. निखळ हास्य, पाणीदार डोळे, अतिशय साध्या, सरळ, सोज्वळ स्वभावाची अभिनेत्री Shivani Mundhekar स्टार प्रवाह वाहिनीवर मुरांबा या मालिकेमध्ये ती रमाचे मुख्य पात्र साकारत आहे. मालिकेतील तिचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडत आहे. आज आपण शिवानीच्या खऱ्या आयुष्याबाबत जाणून घेणार आहोत. शिवानी ही मूळची कराडची आहे. तिचा जन्म 9 नोव्हेंबर 1998 साली झाला. तिने तिचे इंजिनिअरिंगपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले आहे. शिवानी ही मेरिट स्टुडंट असल्यामुळे तिला गव्हर्नमेंट कॉलेजमधून इंजिनिअरिंग करण्याची संधी मिळाली. इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षाला असतानाच तिने अभिनय क्षेत्रात करिअर करण्याचे ठरवले. त्यामुळे इंजिनिअरिंग झाल्यावर तिने कोणतेही जॉब इंटरव्ह्यू दिले नाहीत. परंतु अभिनय क्षेत्रात करिअर करण्यासाठी तिच्या घरातून तिला विरोध होता, कारण या क्षेत्रामध्ये तिच्या घरातील किंवा आजूबाजूचे कोणी नव्हते. काळजीपोटी घरच्यांनी तिला या क्षेत्रात न जाण्याचा सल्ला दिला. पण शिवानीला याच क्षेत्रात करिअर करायचे असल्यामुळे तिने तिच्या जवळच्या काही लोकांची मदत घेतली. त्यांनीही तिला या क्षेत्राबद्दल योग्य ती माहिती दिली आणि तिच्या घरच्यांनाही दिली. त्यामुळे त्यांचे सर्व गैरसमज दूर झाले आणि तिला घरातून परवानगी देखील मिळाली. लहानपणापासूनच तिला अभिनयाची आवड होती. तिने कॉलेजमध्ये असताना अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये देखील भाग घेतला होता. गेल्या काही वर्षापासून तिने रील स्टार म्हणून देखील खूप प्रसिद्धी मिळवली आहे. तिचे बरेच रील व्हिडिओज प्रेक्षकांना खूप पसंतीस उतरले आणि यातूनच शिवानीला मालिकेत झळकण्याची संधी मिळाली. या प्रसिद्धीतूनच तिने काही साड्याच्या ब्रँडसाठी देखील काम केले आहे. तसेच नामवंत कंपन्यांच्या प्रोडक्ट्सची जाहिरात देखील केली आहे. मुरांबा ही तिची पहिलीच मालिका जरी असली तरी तिने आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात अल्पावधीतच आपले स्थान निर्माण केले आहे. शिवानीला अभिनयाबरोबरच डान्सची देखील आवड आहे. तर मुरांबा या मालिकेमधील शिवानीचा अभिनय तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका.